श्रावण, रंगगंधाच्या संगती आला बिलोरी श्रावण. हरपल्या आषाढ वेना हसू आलं गालावरी, नीलपंखी राजवरखी मोर नाचे तालावरी, नीलपंखी राजवरखी मोर नाचे तालावरी. साज शृंगार लेऊन आला बिलोरी श्रावण, साज शृंगार लेऊन आला बिलोरी श्रावण. शेतारानाच्या कपाळी हिरवा मळवट भरून, उंच आभाळाच्या फांदी खुळ्या पाखरांचा खोपा. विनीचा हंगाम असतो, कधी शेतात रानात गेले तुम्हाला ती झडपी दिसतील. जगातला सर्वात मोठा आर्किटेक्टर असेल तर तो सुगरण पक्षी आहे. उंच आभाळाच्या फांदी खुळ्या पाखरांचा खोपा, काळी गवताची विनतीला पिलांसाठी धापा, काळी गवताची विनतीला पिलांसाठी धापा. उब मायेची घेऊन आला बिलोरी श्रावण, उब मायेची घेऊन आला बिलोरी श्रावण. शेतारानाच्या कपाळी हिरवा मळवट भरून, आले उपास तापास पोथ्या पुराणांच्या कथा, झिम्मा फुगडी खेळत चाले ललनांचा जथा, झिम्मा फुगडी खेळत चाले ललनांचा जथा. स्वर्ग नभीचा घेऊन आला बिलोरी श्रावण, स्वर्ग नभीचा घेऊन आला बिलोरी श्रावण. शेतारानाच्या कपाळी हिरवा मळवट भरून, नागोबाच्या मस्तकात विष होतसे अमृत. काय कमाल आहे. इतर वेळेस साप आणि माणूस म्हणजे पक्के दुश्मन, पण या महिन्यात किती मैत्री असते. नागोबाच्या मस्तकात विष होतसे अमृत, हाड वैरी दुश्मनाला दूध लाया श्रावणात, हाड वैरी दुश्मनाला दूध लाया श्रावणात. झोका प्रेमाचा घेऊन आला बिलोरी श्रावण, झोका प्रेमाचा घेऊन आला बिलोरी श्रावण. शेतारानाच्या कपाळी हिरवा मळवट भरून. आणि शेवटच्या ओळीत पहा कशा आहे.
झाले गावाच गोकुळ फुटे धरतीला पाना, झाले गावाच गोकुळ फुटे धरतीला पाना, शेता पिकातून उभ्या जणू हुंदडतो कान्हा, शेता पिकातून उभ्या जणू हुंदडतो कान्हा. गोड बासरी होऊन आला बिलोरी श्रावण, गोड बासरी होऊन आला बिलोरी श्रावण, शेता रानाच्या कपाळी हिरवा नागर धरून. धन्यवाद.